नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे प्रीतची मॉर्निंग ड्युटी, ते पण सोळा तासाची आहे. म्हणजे तो आता सकाळी जाईल, तो रात्री बारानंतर येईल घरी. आता उठले मी, त्याला नाश्ता आणि डबा द्यायचा आहे. अलाराम लावला होता, पण काय केलं, तो बंद केला आणि मला विचार केला पाच मिनिटांनी उठते, म्हणजे दोन मिनिटांनी उठते असं चालू होतं माझं. दोन मिनिटाचे <laughs> कधी पंधरा वीस मिनिटं गेले काही समजलंच नाही. आणि आता मला उशीर झाला आहे बऱ्यापैकी, अर्धा तास आहे माझ्याकडे. तर पटकन नाश्ता आणि त्याला डबा बनवते. नेहमीच होतं माझं, उठायच्या वेळेलाच मला झोप लागते, म्हणजे डोळा लागतो आणि नंतर मग अचानक उठते आणि मग ते बापरे उशीर झाला. आता उठले पटकन, आंघोळ वगैरे झाली माझी. आता पहिले त्याला नाश्ता आणि डबा बनवते. अजून सूर्यसुद्धा वरती आला नाही, तर पटापट उरकते काम. आता मला मेन म्हणजे घड्याळ लावून समोर काम करायला लागेल की किती वाजले, किती मिनिटामध्ये सगळं करायचं आहे मला. तर चला आजच्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ते समोर आहेत भांडी, भांडी लावायची आहेत, पण आता हे सगळं नंतर करीन. पहिले जेवण म्हणजे डबा करून घेते, तर भांडी नंतर लावेन, त्यांना खाली ठेवते मी. तर आज त्याला डब्याला देणार आहे मी घेवडा सुकट. घेवडा काल रात्रीच मी साफ करून ठेवला होता, आणि आता सुकट जरा गरम पाण्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे जर त्याचा वास असेल तो निघून जातो. आणि आता माझ्याकडे वेळ कमी आहे, तर घेवडा मी पहिले कुकरमध्ये शिजवून घेते. का असं शिजायला त्याला खूप वेळ लागतो टोपामध्ये शिजायला, आणि दाणेसुद्धा असतात त्याच्यामध्ये, म्हणून कुकरला पटकन दोन शिट्ट्या देते, म्हणजे पटकन शिजेल तो. आणि मग त्याला फक्त फोडणी देईन. आणि ते सुकटसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले, पण त्याच्यात टाकते.
आणि घेवडा सुकट रेडी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी कच्चं टोमॅटो टाकलं आहे, म्हणजे जरा आंबट आंबट टेस्ट येते. तर गार करत ठेवते, तर डब्यात भरते. आणि तर घेवडा सुकट प्रीतचा फेवरेट आहे, तर डब्यावर आवडतं, भाकरीसोबत तर एक नंबर लागतो. तर झालं. आणि इकडे चालू आहे माझी भाकरी, पण भाकरीचा आकार जरा वेगळा आला, it's okay. इकडे चालू आहेत भाकऱ्या माझ्या, आज लाटूनच करते. तर हे झालं डब्याची तयारी. तर चहा बनवायचा आहे, दूध आहे इकडे, चहा बनवून घेते. नाश्ता खाऊन झालेला आहे. डब्बा आणि नाश्ता सगळं झालेला आहे रेडी. अजून पाच दहा मिनटं बाकी आहेत. पटापट सगळं उरकलं. आता चहा ठेवला आहे, नाश्ता झाला, आता निघेल तो, युनिफॉर्म घालतोय आणि मग चहा पिला आणि मग जाईल. तसा पटकन वेळ गेला माझा नाश्ता आणि डबा बनवण्यामध्ये. डबा भरते मेन म्हणजे त्याचा आता पहिले आणि बॅगेमध्ये टाकते, मग रेडी. आणि हा आहे प्रीतचा डबा, जो तो दुपारी खाईल. घेवडा सुकट मस्त झाले, पण टेस्ट केली आणि थोडी मला ठेवलेली आहे भाकरीसोबत खायला. आणि ह्याच्यामध्ये भाकरी भरून दिले. आत्ताच प्रीत गेला कामाला, सगळी कामं उरकली. आता भांडी म्हणजे बेसिंगमध्ये खूप जास्त भांडी पडलीत, डब्याची नाश्त्याची वगैरे ती घासायची आहेत. एका साईडला मी कपडे लावले होते, ते सुद्धा होतील आता. आणि आता जरा बसले, सकाळपासून म्हणजे उठल्यापासून मी उभीच आहे, जरा बसले. कपडेसुद्धा झाले ऑलमोस्ट, आवाज येईल आता मशीनचा. झाले कपडे तर लावेन, म्हणजे बऱ्यापैकी काम उरकलं. भांडी थोड्या वेळाने घासेल, आता मला कंटाळा आला. नाश्ता केला त्यामुळे माझं पोटसुद्धा भरलेलं आहे. तो आहे त्या तो असतानाच मी नाश्ता करून घेते सोबतच. आणि आज त्याची सोळा तासाची ड्युटी आहे, त्यामुळे तो येईल रात्री अकरा वाजता. हे दिवसभर मी आहे एकटी. <laughs> असो, उद्या परत त्याची सुट्टीच आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. तर आता आहे घरातली काय नाही कामं, कपडे लावेन आता. आता आठ साडेआठ पावणे नऊ पावणे नऊ वा झालेत. पावणे नऊ झाले तर ऊन आता मस्त म्हणजे सूर्यवरती आलाय. सकाळी मस्त थंडी धुकं असतं, आता लगेच कडक ऊन पडते एकदम. तर कपडे पण पटकन सुकतात. तर लावते कपडे आणि मग भांडी थोड्या वेळाने घासेन. तर व्हिडिओ एडिटिंग करायची आहे मला, ते करीन आणि मग थोड्या वेळाने भांडी घासेन. तर असं माझं काम चालू, म्हणजे दिवसभर काय ना काय माझं काम चालूच असतं. प्रीत कामावरून येईपर्यंत माझी घरातली कामं काय संपत नाहीत, असा माझा दिवस पटकन निघून जातो. तर आहे थोडा वेळ जरा बसले, प्रीत पोचला असेल ऑफिसला आता. पण लवकर उठल्यानंतर घरातली कामं कशी पटापट होतात ना सगळी. पण लवकर उठायला पाहिजे. माझ्यासाठी मी दोन भाकऱ्या ठेवल्यात खायला, नंतर खाईन अकरा वाजता वगैरे. आणि ओटा जरा थोडासा नॉर्मल पुसून घेतला आणि आता बेसिंगमध्ये खूप भांडे ते थोड्या वेळात घसेन. आता कपडे लावते बाहेर. मस्त एक माझी दुपारची झोप झालेली आहे, मस्त वाटते फ्रेश. एकटीच होते म्हणून जेवल्यानंतर थोडा आराम केला, कारण का सकाळी लवकर उठले होते. आता बरं वाटते, पाच वाजलेत, फ्रेश वाटते. झोपायला पण गेले की ते मी साडेतीन पावणे चारच्या दरम्यानमध्ये झोपायला गेले. झोपच नव्हती येत, पण थोडा वेळ झोपले, पण बरं वाटतं, फ्रेश वाटते. तर आल्यावरती शेव आणि चहा माझा संध्याकाळचा <laughs> फेवरेट नाश्ता. मला चहामध्ये शेव खायला खूप जास्त आवडतं, मस्त गरमागरम आणि चहा पिते. तर वरती टेरेसवरच आलेली आहे, तर मस्त वाटते. सूर्य डोंगराच्या त्या साईडला आहे, त्यामुळे एवढा प्रकाश नाही आहे, नॉर्मल. आणि आता लवकर संध्याकाळ होत चाललेली आहे. तर आहे चहा पिते मी. आणि आजचा व्लॉग आपण हा इथेच एंड करूया. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. अजून खूप सारे व्लॉग्स लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. खूप गमतीशीर मजेदार असे येणार आहेत, फुल टू धमालवाले येणार आहेत. खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला समजणार आहेत, काय पुढे होणार आहे ते आमच्या लाईफमध्ये. सो स्टे ट्यून आणि चला आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.